कपाटात पडू देता का? 3 कपाट भरले ना.
तिला विचार बरं, तिला विचार बरं.
मी नाही विचार कोणाला.
मग तर राम राम मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत असाल. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आई कसं काय थंडी?
थंडी जास्त आहे.
हो का? बरं मला हे सांग दादा, टीव्ही बंद करा बरं. मला हे सांग, काय म्हणतो तू?
कधी?
मी आता माझ्यासाठी काय आणू का नाही? हा, मला जीव आहे का नाही?
काय आणतो तुझं?
ते शर्ट आणलं तर काय म्हणाल तू?
किती शर्ट झाले रे बाळा?
काय झालं, मला आवडलं ते.
100 शर्ट झाले दोघा भावाच्या घरात.
ते बघ बरं किती मस्त आहे, दाखव बरं.
कशाच एक दिवस घालताना दुसऱ्या दिवशी कपाटात पडू देता का? 3 कपाट भरले ना.
तिला विचार बरं, तिला विचार बरं.
मी नाही विचार कोणाला.
मग
ते धंदे करायचे सगळे.
तुम्ही मागच्या महिन्यात 2 महिने आधी पाच पाच कपडे आणले, पाच पाच.
नमस्कार.
नमस्कार.
काय करायला तू?
पाच कपडे आणले, पाच म्हणजे 3 पॅन्टी आणल्या, 2 टी शर्ट आणले. परत दिवाळी टायमाला 2 टी शर्ट, एक टी शर्ट आणलं आणि 2 पॅन्टी आणल्या. आणि आता काय गरज होती घ्यायची तुम्हाला?
अ बेटा,
हा
आणि पहिलं कपाट भरेल नाही
कशाचं कपाट?
आहे ना, तर त्या पॅन्टी नसते आधीच्या
लाकडाचं कपाट.
ते घालत नाही, मी घालत नाही,
पॅन्टी तिथंच आहे, घालतात पण आधीच्या बी पॅन्टी आहे त्या बी घालता तुम्ही, पण आता गरज नव्हती आणायची.
घालत नाही का? ते बोले का इकडे जरसं आत्ता बोलत होते मस्त मिट्टू सारखं.
कोण?
तुम्ही माझ्यासाठी काय आणलं का नाही? म्हणलं पैच नाही माझ्यापाशी. मग तुम्ही पावसात भिजून आले का?
पाऊस आला काय म्हणा.
ओय परी, परी तुला काय आणायचं? इकडे लवकर, इकडे इकडे. तुझे बाप्पा कुठे गेले? नमस्कार कर एक बार माझ्या व्हिडिओमध्ये. इकडे बघ माझ्याकडे, मी तुला काय आणू?
कॅडबरी.
इकडे आईच्या मांडीवर ये मग लवकर ये.
पिलू शटर घाल ना बा.
आली का? हा खाऊ दे इकडे तू.
मला दिलं नाही.
बरं काय केलं जेवायला आज?
आज वरण भात ठेसा खिचडी.
मग दवाखान्यात कसं चालले आता?
लय दिवस बाकी आहे अजून.
2 ते दिवस बाकी आहे म्हणे रोहिणी.
कोण म्हणे? हा.
हो ना,
किती मोठं गोळ आहे.
विचार बरं.
हाव का? 2च दिवस बाकी आहे दवाखान्याला. पोरगी पडत, पोरगी पडत.
काय
2च दिवस बाकी आहे दवाखान्याला.
कोणाच्या नाही,
या
तू म्हणले नाही का मला
मी 2 महिने म्हंटले, महिने.
दवाखान्यात जायला 2 महिने बाकी का?
ते दुसरे म्हणले, हे दुसरे म्हणले, तुम्ही ऐकले काय?
काय तू इकडे, तू इकडे पहिले.
देवा थांबा,
मला दोघी काय घुमितात का तुम्ही घरातल्या घरातच?
मी म्हणले नाही भाऊ ते.
आता बंद करा ते.
आई, मी काय 2 महिने महिने माहितीये का
ते एका महिन्याच्या गोळ्या ते आणलेले
हा, कोणत्या महिन्याचे?
या महिन्याच्या.
आई? 2 महिने कशाचे म्हणले माहितीये का? डिलेव्हरीचे. आणि त्याने ऐकलं कशाचे विचारा त्यांना.
मला वाटलं 2 दिवस गोळ्या संपल्या.
उलटी झाली बसायला ती.
तू मस्त चाटा मारताय का मला
नाही, तुम्ही ऐकलं नाही फोनच्या नादानी.
दोघी पण?
माझं नाव नाही घालायचं बरं का,
अजून गोळ्या हाय मला 15 दिवसाच्या.
मग
मी नाही बोलले.
मी लहान राहिलो का आता?
मग काय मोठा झाला काय? आम्हाला लहानच आहे. माय बापा
काय बोलते आहे तू?
अवघड अवघड आहे, अवघड.
लहानसाकच असते पिल्लू. काय बोलते म्हणजे?
एवढं काम करून बी आल्यावर तुमचे बोलणे ऐकणं म्हणजे हे नाही माझ्याकडून शक्य आहे.
माहीत तुला ऐकावंच लागेल.
तुमचं ऐकतो पण मी बळजबरी कशाला ऐकू?
पण आम्ही तुला बोलणार कशाला बळजबरी?
मग ती मला कस काय म्हणली
तीन तू पाहून घे.
2 दिवस, आणि तू बी मला कस काय म्हणली आत्ताच जाऊन आला दवाखान्यात?
मग मग
तूच गेलती ना सोबत? 2च दिवस झाले का? 2च दिवस बाकी राहिले का आता?
नाही रे बाप्पा, 8 दिवस झाले आम्ही दवाखान्यात जाऊन आलो होतो.
मग त्या रोहिणीला आता गाऊन घ्यायचे का?
अहो तुम्हाला म्हटले, अहो
नाही म्हणते ती.
गाऊन आणायचे का तुला?
तुम्हाला म्हटलं नाही, ते वन पीस आणायचे, लॉंग गाऊन सारखीच राहते.
कोणती वन पीस? हो का? कधी आणायचे?
पेमेंट आल्यावर जाऊ ना. पेमेंट आहे का? हा,
ही काय पेमेंट इतकी मोठी बँक इथं?
साधे सोपे आपले चैनाचे 2 गाऊन आणायचे.
ती गाऊन तर आणणारच आहे मी.
चैनाचे नंतर आणायचे, गाऊन आणायचे.
हा गाऊन लागणारच आहे.
वन साईडने आणायचं
गाऊन घातलं नाही मोकळं वाटतं बाय. आणि ते
वन साईड नाही, पॅन्ट नाही, काही नाही.
मी ते गाऊन गाऊन नाही, मग माझी तब्येत बरोबर नाही म्हणून आणायला लागले
ऐकलं बरं जाऊ दे.
घरातल्या घरात ते
तुझ्या पद्धतीने 2 आणतो, तिच्या पद्धतीने एक आणतो. तो बी खुश ती बी खुश.
ते. मग गाऊन काऊन नाही म्हणा ते.
ते तब्येताची सोड, शरीर पाय तो
कोणी कोणी तर म्हणायला तुम्ही काही सांगता व्हिडिओमुळं रोहिणी प्रेग्नेंट नाही.
काय सांगतो नसू दे मला,
जे आमचे डेली यूज पाहते डेली व्हिडिओ त्यांना माहिती आहे सगळं.
त्यालाच कळते.
आणि दुसरा विषय म्हणजे एक व्हिडिओ टाकला इंस्टावर मी, ती जुना टाकला म्हणून त्यांना असं वाटेल. कोणतं जॅकेट कोणी आणलं तुला जॅकेट? आजीला बोला तर सर.
मम्मीला बोलायचं.
कोणच्या मम्मीला?
मम्मीला जॅकेट घालायचं.
तुला कोणी मारला?
मम्मीला जॅकेट.
तुला कोणी मारलं मला सांग. तुला कोणी मारलं? हा
ए बार काय,
एवढी कसं का हुशार होईल काय ती?
ए जाऊ नको आता तू काय
हाव काय एवढी कशी हुशार होईल?
लय बोलती भाऊ.
बरं लग्न झाल्यापासून मी कोणा काय बोललो का काय?
नाही
मग तू काऊन बोलते मला असं?
कसं कसं
जाऊ दे आता.
पोरायला माहिती आहे का, कानाखालीच ठेवावं लागते.
मग मी का कानाची वरती गेलो का?
मग तेच म्हणतो तू कोण बोलती. आणि मायबापाचं काम असतं पोरायला बोलायचं, माहिती आहे का तुला? आमचं तुम्हाला ऐकावंच लाग.
भाऊ कुठे गेला?
भाऊ गेला मनीषा घरी.
बोलवा लवकर जरा आजीला. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये आहे ना नाही बाबा.
पाय वाट येत नाही म्हणते, येतच काय? बाई कशाची गोळी आणली ती?
ते टॉन्सेन्स वाढले
कोणाला?
माझी. माझा आवाज पण वेगळाच असेल मित्रांनो तुम्हाला.
त्याची आणली का?
झोप नाही झाली ना ते टॉन्सेन्स वाढते, गिळायला प्रॉब्लेम होतो.
तू झोपत नाही बरोबर 12 वाजता.
हां नमस्कार
नमस्कार.
आजी. मी एवढंच काम करतो फक्त व्हिडिओ बनवण्यापुरतं.
हो नाही, लय काम कर, लय काम कर,
सकाळी गेलो मित्रांनो 10:30 वाजता, त्याच्यानंतर शॉपवर होतं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ शूट केला.
लय काम.
मग असं नाही म्हणालो की मीच काम करतो, सगळेच लोक काम करते, त्याच्यातला भाग नाही हा.
हा ना कर.
एक सांगायला लागलो जे म्हणते ना तुला व्हिडिओशिवाय काही काम नाही, त्यांच्यासाठी आहे.
कोण म्हणते? नाही, काम बिम करतो, काम चालूच.
कसं काय थंडी
लय थंडी बाबा. तू अंगात घाल ना, अंगात घाल ना सुटर.
आज लय थंडी घालतो ना आता.
लय थंडी. इला म्हणलं अंगात,
स्वेटर घाला मॅडम, स्वेटर.
ते स्वेटर नुसतं ठेवायसाठी आणलं आहे ना का
इला म्हणलं घाली जाय.
कोणतं?
कपाटात तुझा?
कोणाचं? मला सध्या थंडी वाटत नाही म्हणून घालेलं.
हो ना, मग फक्त ते कपाटात ठेवायसाठी आण.
कपाट ठेवायसाठी नाही, तसं काही नाही आहे.
मग
थंडी जशी तर थंडी चालू तशी घाली, पण सध्या थंडी वाजत नाही म्हणून नाही. एक दिवस वाजती, एक दिवस नाही वाजत.
इकडे होय,
<coughs> तशीच थंडी पाडायली ना मग.
कवाड लावून घ्या आपलं, जाई तिकडे. यो बाई इकडं.
भाऊ कुठे गेला?
भाऊ बाईच्या घरी गेला ना, बाईच्या घरी आली भाऊ
हो का?
हाव हाव.
कोणच्या बाईच्या घरी?
आपल्या मनीषा.
मनीष ताईकडे का?
हा येणार आहे आता, आला
11 वाजता ना त्यांना 11.
तुम्ही कोण नाही गेले? तुम्ही कोण नाही गेले?
11 वाजता ये.
मग दुकानात होतं कोणी? दोघं तिकडे म्हणलं बा दुकान बंद करून गेलं, जाणं पडलं असतं ना.
हो रे बाबा, तू जाय आता मग, जा
मी म्हटलं तू जा ना तर मी जातो.
जा जा.
मी एक सांगतो मित्रांनो, तुम्हाला मी लग्न होऊन झालेले 7 महिने, 8
किती किती किती?
7
7.
7 7 चालू असं.
आई लग्न होऊन 7 महिने झाले.
मग किती झाले? मग किती झाले?
अहो कम्प्लीट 6 सुद्धा नाही झाले तुम्ही 7 महिने मला.
परवा पूर्ण 6 महिने.
आपल्या घरचं.
तेच म्हणलं मी, तुम्ही 6 महिने.
आई तुम्ही दोघी मग माझ्या गेली का ग? इकडे या तुम्ही दोघी बी इकडे या.
याला काय अर्थ वाज,
तुम्ही काय राहिले तसा?
याला काय अर्थ आहे का? या दोघी आल्यापासून मी मजा केली.
नाही नाही, झाले असते
मग तुम्ही काय राहिले तसं ना? तुम्हाला म्हणतो लग्न लगे 7 महिने झाले.
झाले असते. नसेल झाले बाबा.
तर मग मी आणखीन पुढचा शब्द बोलत होतो ना, जसं की वेट गीट.
हो ना. बरं झालं नाही बोलला.
बरं 6 महिने झाले,
वहीन अजून झाले नाहीये.
बरं 5-4 महिने झाले, बस
मग इतकं इतकं कसं राग लागाल तुम्हाला?
4 महिने झाले.
कंप्लीट 5 महिने झाले फक्त.
4 महिन्यापासून तू मनीष त्याच्या घरी गेली का?
हा हा.
नाही.
पाहिलं का मनीष त्याचं घर? मग तुला म्हणता नाही येत मला चला म्हणून? तू म्हणली का मला?
मला तुम्हाला माहिती माझी प्रॉब्लेम, तुम्हाला माहिती का बरं जात नाही म्हणून.
तिला होत्या उलट्या मित्रांनो, त्याच्यामुळं ती म्हणती.
हम्म.
आणि परत हे काही धक्का गिक्का लागला तर काय करायचं? भीती नाही वाटत का?
वहिनी आपण नव्हतं गेलो का 9व्या महिन्यात?
ते गेलतो, वहिनीचं ते होतं. माझं सध्या हे ना
हम्म.
पहिलं आहे का तू?
तेच.
वहिनींचं सेकंदार होतं म्हणून काय वाटलं नाही.
असं आहे ते.
तेवढी काळजी घेतली तेवढं चांगलं राहतं म्हणून मी बी काय मनावर घेतलं नाही.
हम्म.
आपलं बाळ झाल्यावर जाऊ आपण, त्याला काय बाळ घेऊन जाऊ वाटलं असतं मनीष तिकडं,
हो का?
त्याला काय.
बरं.
पण सध्या नाही ना.
जाता येते, जायचे दिवस मग राहायचं.
तेच ना.
झाले थोडीच.
तुम्हाला माहिती आहे का आपल्या शॉपमध्ये नवीन साड्या आणल्या?
आणले का आता आणखी?
बघितले.
कोणची आहे?
नथ.
पैठणी.
कवा आणले?
पैठणीमधून नथ आहे त्याला.
आजच माल स्टॉक केला मग
डबल आणले आज?
कधी
कुठून कुठून आणले?
बाहेरून आणतो आपण,
तिकडं त्याच्यामुळं आणायला ते लग्न कार्यामुळं
इथूनच घेतला. हं.
बाहेरून आणतो आपण, इथून कशाला घेईन?
बर. नाही.
इथं भेटत नाही त्या साड्या.
हं.
तर मित्रांनो तुम्ही आपल्या परी लेडीज हब म्हणून, आणि तुम्हाला वाटत असेल ते कोणाचं आहे तर ते बघा रोहिणीचं आहे आणि कोमलताईचं आहे, किंवा कोमलताईचं आहे रोहिणीचं आहे.
दोघींचं बी.
आता परत कमेंट करून म्हणू नका की भेदभाव झाला, याच्यात भेदभावसारखं काहीच नाही. बाकी व्हिडिओ जमताय का नाही आणि टायमावर येत नसेल व्हिडिओ तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. खूप जण मला कमेंट करतात इन्स्टावर, दादा व्हिडिओ आला नाही आज. तर मी त्यांना म्हणतो थोडं कामात असल्यामुळं एखादा व्हिडिओ टायमावर नाही पोहोचत, तरी मी
हं.
तरी मी काल नाही का आईनं शोलेची भाजी केली रात्री, त्याचे शूट करून ठेवला होता.
प्रयत्न करतो मित्रांनो. हां बरं, ती सोल्याची भाजी केलेली मित्रांनो स्पेशल आहे ना गावाकडची, तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.
ती याला काय म्हणतात, खेड्यात खेड्यात करतात तशी, म्हणजे आपली तर मग आपलीच बी करतात, पण कोणाच्या घरी पाटा असला तर करतो कोणी, मी हे करतो.
वरोटा पाटा असल्याची भाजी खतरनाक होत असते मित्रांनो, मिक्सरपेक्षा पेक्षा पण भारी.
जुनी पद्धत. हा.
मिक्सरपेक्षा पण भारी होत असती याच्यातली भाजी.
हा. आपल्या घरचीच.
आणि ते मिक्सरच्या भाजीमधलं आणि वरणच्या पाटावरची भाजीमधला खूप फरक आहे. त्याची चव आणि ते खूप म्हणजे वेगवेगळे लागतात.
आणि मी काय तुम्हाला फेस दाखवला मित्रांनो, आता वय 5 एक व्हिडिओ, 4-5 व्हिडिओ झाले असं. पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी माझा फेस आता.
हं.
काऊन आता दाखवते ना, आता दाखवते ना.
ही सवय पडेल, आता नाही.
काऊन बघा आता काऊन काऊन
बाकी आता रोहिणीचा 7वा महिना करायचा आहे आपल्याला. लवकरच तुम्हाला सांगू आपण तारीख, जालन्यातले जेवढे सबस्क्रायबर आहे आपल्या मित्रांनो.
त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट.
चला मग थांबायचं का? थांबायचं की व्हिडिओला खूप मोठा झाला. चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.
हं.
तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असेल तर एक चांगली कमेंट करा आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो तेवढं.
चल भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.
आज आजीन सुद्धा बाय बाय केलं.
हे चांगलं नाही वाटत आजी तुम्हाला बाय बाय. तुमचं नमस्कारच मला आवडतं.
<chuckles>
चला.